अब्दालीनं यमुना ओलांडली. जी गोष्ट मराठ्यांना जमलेली नव्हती ती अब्दालीनं करून दाखवली. अब्दालीला काही लोक मिळाले तिथले, गुलाबसिंग गुजर म्हणून होता, त्यांनी अब्दालीला ही वाट दाखवली आणि अब्दाली दोन सैन्यही आता समोरासमोर त्यांची ठाकलेली आहेत. एक 22 नोव्हेंबरला एक मोठी लढाई झाली तिथं आणि त्याच्यात जवळजवळ गिलच्यांचे 300-350 लोक मारले गेले. मराठ्यांचं नुकसान त्या मानानं कमी होतं. अब्दालीनं एक गोष्ट त्यावेळी ठरवली, 2 ते 3 दिवसांनी अब्दालीचा मुक्काम अब्दालीनं हलवला. म्हणजे पहिली जी छावणी होती त्याच्याऐवजी अब्दालीनं छावणी यमुनेच्या काठावर नेली, लांब नेली. ते अंतर वाढलं आता भाऊ आणि त्या अब्दालीच्या एकूण सेनेतलं अंतर होतं ते अंतर वाढलं. त्या दोन छावण्यात काय चाललेलं होतं एका पत्रात, कृष्ण जोशी नावाचा एक माणूस आहे, त्यानं लिहिलेलं पत्र आहे. तो म्हणतो यवनास भय झाले. यवन म्हणजे अब्दालीस आपल्या सैन्याच्या ताकदीचं भय झालेलं आहे, त्यामुळे यवन हटतोय पाठीमाग. रोज तो म्हणाला चकमकी होत आहेत, काही माणसं तिकडे मरतायत, बैल मरतायत. पण तो म्हणतोय आपली जी छावणी आहे, मी मराठी छावणी आहे, तिथं 1 रुपयाला 16 शेर गहू मिळतोय आणि अब्दालीची छावणी आहे तिथं 1 रुपयाला 3च मिळतोय. तिथं ही तफावत आहे बरं का. हे आकडे आहेत, बोलणारे आकडे की महरगता किती झाली होती अब्दालीच्या छावणीत आणि मराठी इथे काय मात्र ती आपल्याकडे जे सगळे सरदार होते ना त्यांची खूप मोठी यादी आहे. त्याच्यात कोण कोण होतं सांगू का? त्याच्यात सदाशिवरावभाऊ विश्वासराव तर होतेच, समशेर बहादर होता, म्हणजे bajirao चा मुलगा होता तिथं, मस्तानीचा मुलगा होता. यशवंतराव पवार हे तिथं होते, सटवोजी जाधव हे तिथं होते, सोनजी भापकर हे तिथं होते, तुकोजी शिंदे, मानाजी पायगुडे, सुभानराव माने, अंताजी माणकेश्वर, बाजीहरी सुपेकर, खंडेराव नाईक निंबाळकर, संताजी वाघ, दादाजी दरेकर, शहाजी झांबरे, कदम शितोळे, धायवर, ढमढेरे, काकडे, पवार, कडू, शिंदे, हरफळे, कामते. आणि मला असं वाटतंय की इथं बसलेल्या प्रत्येकाचा कोणतरी एक पूर्वज तरी तिथं नक्की होता. ते त्यांचं धैर्य खचायला लागलेलं होतं आणि मराठ्यांना चेव चढलेला होता त्यावेळेला की मराठ्यांच्या कदाचित लक्षात आलं असेल की रोहिले तिथं मार खायला लागलेत म्हणून, पण अब्दालीनं ते कळून देत नव्हतं अब्दाली काही कोणाला. आणि असला प्रकारच नाही. मराठे मातृभूमीच्या रक्षणाच्यासाठी आक्रमकांच्या विरुद्ध लढायला तिथं गेलेले होते, ती पहिल्यापासून गेलेली गोष्ट.